नमस्कार, मनस्पर्शमध्ये आपलं स्वागत. गप्प बसलो म्हणून लोकांना वाटलं आपण कमजोर आहोत, पण खरं तर आपण फक्त योग्य वेळ येऊ देतोय, हो ना? गप्प राहणं कमजोरी नाही, वेळच उत्तर देते. हो, हे 100% खरं आहे. तुमचं मौन राहणं, गप्प राहणं ही कमजोरी नाही, ती ताकद असते. कारण ज्यांचं मन शांत असतं तोच जगाला जास्त समजतो. बोलून सगळं सिद्ध करता येत नाही, काही गोष्टी काळ स्वतः सिद्ध करतो. कधीकधी माणूस गप्प राहतो कारण त्याच्याकडे उत्तर नसतं म्हणून नाही, तर त्याला वेळेला बोलू द्यायचं असतं म्हणून. म्हणूनच लक्षात ठेवा, तुमचं मौन राहणं ही हार नसते, ती तर ताकद असते जी ओरडण्याऐवजी कृतीतून उत्तर देते. जेव्हा लोक तुम्हाला कमी लेखतात, हसतात, तेव्हा शांत राहा, कारण वेळ सगळ्यांचं उत्तर देते. गप्प राहणारा माणूस बोलत नाही म्हणून त्याच्यात दम नाही असं नाही. त्याचा संयम, त्याचा स्वभाव, त्याची आत्मशक्ती हेच त्याचं अस्त्र असतं. लोक विसरतात की पाणी शांत दिसतं, पण त्यात खोल वादळ दडलेलं असतं. ज्यांनी तुमचं मन दुखावलं त्यांना वेळ दाखवेल तुम्ही कोण आहात. तुमच्या शांततेत एक अशी किंमत आहे जी बोलणाऱ्यांना कधी समजणार नाही. शांत माणूस एक दिवस इतकं बोलतो की सगळे ऐकतच राहतात. म्हणूनच पुढच्या वेळी कोणी तुम्हाला कमी लेखलं, तुमच्यावर टीका केली किंवा तुमचं मौन तुमचा कमकुवतपणा समजलं, तर फक्त मनात हसा आणि म्हणा, थांब, वेळ येऊ दे. कारण गप्प राहणारा माणूस बोलत नाही, तो एक दिवस कृतीने सगळ्यांना गप्प करतो. लक्षात ठेवा, जखम शब्दांनी दिली असेल पण मलम वेळ लावतो. आज तुम्ही गप्प आहात, पण उद्या वेळ बोलेल आणि तेव्हा उत्तर देण्यासाठी शब्द लागणार नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःतील सामर्थ्य ओळखा. काम इतकं शांततेत करा की मिळणारं यश धिंगाणा घालेल. ऐकत रहा मनाला स्पर्श करणारे विचार. मनस्पर्श. मनस्पर्श, जिथे प्रत्येक विचार मनाला भेटतो. मन जरा निराश झालंय, पण हार मुळीच मानलेली नाही. आणि या क्षणाला तुम्ही अजिबात एकटे नाही, कारण आपण स्वतःची साथ कधीच सोडणार नाही.
खरंच कधी कधी वाटतं सगळ्यांना आपण समजून घेतलं, पण आपल्याला कुणी समजून घेतलंच नाही. पण लक्षात ठेवा, तुमचं जगणं कोणाचं लक्ष वेधून घेण्यासाठी नाही, ते तुम्हाला तुमचं जीवन पूर्णत्वाने जगण्यासाठी दिलं गेलं आहे. लोक तुमच्यासोबत असतील तोपर्यंत तुम्हाला चांगलं वाटेल, पण जेव्हा सगळे मागे फिरतील तेव्हा स्वतःची सावलीच एकमेव साथ देईल हे विसरू नका. म्हणून आधी स्वतःशी घट्ट नातं जोडा. आपण कितीही प्रेम दिलं, काळजी घेतली तरी काही लोक आपल्याला कमीच समजतात. त्यांची नजर सोडा आणि स्वतःची नजर स्वतःवर ठेवा, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातला हिरो आहात, प्रेक्षक नाही. वेदना दडवू नका, त्यांच्याकडे पहा. त्या वेदना सांगतात तू अजून जिवंत आहेस. ज्या दिवशी दुःखसुद्धा गाठ सोडेल त्या दिवशी तुमचं आत्मभान संपेल. लोक तुमच्याशी वागतात तसं तुम्ही स्वतःबद्दल विचार करू नका. कोणीतरी तुम्हाला नाकारलं म्हणून तुमचं मूल्य कमी होत नाही. तुमचं अस्तित्व म्हणजे एक सुंदर प्रेरणा आहे, अगदी तुम्हाला सुद्धा ठाऊक नसलेली. कधी कधी असं वाटू लागतं की सर्व काही संपून गेलंय. असं वाटणं अगदी साहजिक आहे, पण नजरेत जर अजून एक आशेचं किरण शिल्लक असेल तर सुरुवात अजूनही शक्य आहे. म्हणूनच निराश मनाला पुन्हा एकदा आनंदाने प्रेरित करा, कारण जोपर्यंत आपण स्वतः स्वतःची साथ सोडत नाही ना, तोपर्यंत आपल्याला हरवण्याची ताकद कोणातच नाही. आपण दिलेलं प्रेम, समजूत, आधार हे काही वेळा दुर्लक्षितच राहतं, पण त्याचा अर्थ असा नाही की त्या क्षणाची किंमत नव्हती. प्रत्येक दिलेलं भावनिक योगदान मनाला मोठं करत जातं. जगणं केवळ यशासाठीच नाही, तर एक अर्थ शोधण्यासाठी असतं. तो अर्थ कधी नात्यांमध्ये सापडतो, कधी मौनात, तर कधी फक्त स्वतःशी साधलेल्या एका प्रामाणिक संवादात. थोडा स्वतःशीच संवाद साधूया का आपण आणि जगणं शोधूया. मन कठीण प्रसंगांना सामोरं जातं तेव्हा खचून न जाता फक्त थोडा वेळ लागतो पुन्हा नव्याने उभं राहण्यासाठी. शांतपणे समजून घेतलेलं दुःख कधीकधी खूप मोठ्या संघर्षापेक्षा अधिक प्रभावी ठरतं. मनाची ताकद नेहमी आवाजात नसते, ती शांततेच्या ठिकाणी लपलेली असते. सतत समजून घ्यावं लागतं की इतरांचं वागणं आपल्या मूल्यांचा परिणाम नाही. स्वतःशी असलेलं नातं हेच सर्वात ठाम असतं. स्वतःला वेळ द्या, अगदी शांतपणे स्वतःला समजून घ्या. आनंदी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सकारात्मक विचारांसोबत आनंदी राहा, सुखी राहा. धन्यवाद.